मंत्री धनंजय मुंडे आणि पत्नी करुणा मुंडेंचा असलेला वाद सर्वांनाच माहिती. या वादातून कोर्टाने पोटगी देण्याचा आदेश धनंजय मुंडेंना दिला. त्यानंतरच करुणा मुंडेंनी आपल्या राहत्या घरी पत्रकार परिषद बोलावली होती. पण त्यावेळी करुणा मुंडेंचा मोठा मुलगा श्रीशिव मुंडे पत्रकारांवर चांगला चिडलेला आपल्याला पाहायला मिळालं. पत्रकारांना घरातून हाकलवून लावले. मी हे सहन करतोय पण आता नाही असं म्हणत बिल्डिंगमध्ये प्रवेश करू देऊ नये अशा सूचना दिल्या आणि आईला मीडियासोबत बोलू दिले नाही, गप्प बसायला सांगितले. हे सर्व घडल्यानंतर थोड्या वेळातच श्रीशिव या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक पोस्ट शेअर झाली. त्यात असं लिहिलं होतं की मी श्रीशिव धनंजय मुंडे, मला बोलणं गरजेचं वाटत आहे, कारण मीडियासाठी माझं कुटुंब मनोरंजनाचं साधन झालं आहे. माझे वडील सर्वोत्कृष्ट नाहीत, पण माझ्या आईसारखा त्यांनी कधीच आम्हाला त्रास दिला नाही. आमच्या आईला मानसिक धक्के बसले, पण यातून तिने आम्हालाच त्रास दिला. ती ज्या घरगुती हिंसाचाराचा दावा करत आहे तो मी, माझी बहीण आणि माझ्या वडिलांसोबत झालाय. माझ्या वडिलांनी तिला सोडल्यानंतर तिने आम्हाला निघून जायला सांगितलं, कारण तिला आमच्याबद्दल काही देणं घेणंच नव्हतं. 2020 पासून आमचे वडील आमची काळजी घेत आहेत. आमची आई कोणत्याही आर्थिक अडचणीत नाहीये. गृहकर्ज न भरण्याचा निर्णय तिने स्वतः घेतलाय. सूड उगवण्यासाठी ती ही काल्पनिक कहाणी स्वतःच रचत आहे. तर या पोस्टवर करुणा मुंडे बोलल्या की माझ्या मुलावर दबाव आहे, त्यामुळे अशी पोस्ट करण्यात आली. मंत्री धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी करुणा मुंडेंनी 2022 मध्ये धनंजय मुंडे विरोधात कौटुंबिक न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने सर्व आरोप मान्य करत धनंजय मुंडेंनी महिन्याला 2 लाख आपल्या पत्नीला करुणा मुंडेंना पोटगी देण्याचे आदेश दिले. त्यातील 1,25,000 उदरनिर्वाहासाठी आणि 75,000 मुलीचं लग्न होईपर्यंत तिच्या देखभालीसाठी. मुलगा सज्ञान असल्याने त्याला कोणतेही पैसे मिळणार नसल्याच्या आदेशानुसार करुणा मुंडे या पोटगीची रक्कम अजून वाढवण्यात यावी यासाठी उच्च न्यायालयात अपील करणार आहेत असे समोर आले. पण मुलाने मात्र आईच्या विरोधात जाऊन वडील धनंजय मुंडेंची बाजू घेतली आणि आई पत्रकारांसोबत बोलत असताना वडिलांवर टीका करत असल्याने मुलगा चांगलाच भडकल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे मुंडेंच्या या प्रकरणात नवीन ट्विस्ट आल्याचं दिसतंय. यावर एकूणच तुमचं मत काय आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या एक नंबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.